पंधरवाड्यात आपण बघताय की नांदेड, हिंगोली, धाराशिव चे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव साहेब स्वतः येऊन गेलेले आहेत.
थोडा खाली हा.
त्याचबरोबर हिंगोली संपर्क प्रमुखांची बैठक झालेली आहे. येत्या दहा तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा हिंगोली लोकसभेसाठी दौरा आहे आणि त्यांची सभा ही आखाडा बाळापूर इथं टेंटेटिव्हली ठरत आहे. साधारणतः दोन तारखेला या सभेवर शिक्कामोर्तब होणार आहे. आज कळमनुरी विधानसभेचे तडफदार आमदार माननीय संतोषजी बांगर, त्याचबरोबर नांदेडचे जिल्हा प्रमुख श्री बाबुरावजी कदम यांच्या समवेत आम्ही जागेची पाहणी केलेली आहे. किमान वीस हजार बूथ प्रमुख शिवदूत या सभेसाठी येणार आहेत. याची जय्यत तयारी हिंगोली, नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चालू केलेली आहे. तशा पद्धतीच्या तालुका निहाय बैठका आमच्या चालू झालेल्या आहेत. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणनिहाय संघटनेची बांधणी अशी जय्यत तयारी या मेळाव्याची सुरू आहे.
अ, हिंगोलीतून लोकसभेसाठी भाजपच्या वतीनं पण अनेक उमेदवार तयारी करतायत. तुम्ही विद्यमान खासदार आहात. अ, हिंगोलीची जागा कोण लढणार?
हे तर पक्षप्रमुखच आमचे सांगू शकतील, परंतु प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे, ज्या त्या पक्षाचा अधिकार आहे आणि प्रत्येकाने आपापली संघटना वाढवली पाहिजे आणि राजकारणामध्ये इच्छा असणं काही गैर नाही. त्यामुळं मी माझ्या पक्षाचं सांगू शकतो की ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेना.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.